नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळ दोन हजार चोवीस पाहणार आहोत. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस, दोन उपमुख्यमंत्री, तेहतीस कॅबिनेट मंत्री व सहा राज्यमंत्री यांची माहिती पाहणार आहोत. चला तर पाहूया कोणत्या मंत्र्यांना कोणती खाती मिळाली. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे माननीय श्री देवेंद्र फडणवीस. हे आहे गृह, ऊर्जा, न्याय व विधी, सामान्य प्रशासन, माहिती व प्रसारण मंत्री. महाराष्ट्राचे पहिले उपमुख्यमंत्री आहे माननीय श्री एकनाथ शिंदे. हे आहे नगरविकास, गृहनिर्माण मंत्री. महाराष्ट्राचे दुसरे उपमुख्यमंत्री आहे माननीय श्री अजित पवार. हे आहे अर्थ आणि नियोजन, उत्पादन शुल्क मंत्री. माननीय श्री चंद्रशेखर बावनकुळे हे आहे महसूल मंत्री. माननीय श्री राधाकृष्ण विखे पाटील हे आहे जलसंपदा मंत्री, गोदावरी आणि कृष्णा खोरे विकास यांच्याकडे आहे. माननीय श्री हसन मुश्रीफ हे आहे वैद्यकीय शिक्षण मंत्री. माननीय श्री चंद्रकांत पाटील हे आहे उच्च व तंत्र शिक्षण, संसदीय कामकाज मंत्री. माननीय श्री गिरीश महाजन यांच्याकडे आहे जलसंपदा, विदर्भ तापी, कोकण विकास, आपत्ती व्यवस्थापन मंत्री. पुढचे मंत्री आहे माननीय श्री गुलाबराव पाटील यांच्याकडे आहे पाणी पुरवठा आणि स्वच्छता मंत्री. पुढचे मंत्री आहे माननीय श्री गणेश नाईक यांच्याकडे आहे वन मंत्री. माननीय श्री दादाजी भुसे यांच्याकडे आहे शालेय शिक्षण मंत्री. माननीय श्री संजय राठोड यांच्याकडे आहे माती आणि पाणी परीक्षण मंत्री. माननीय श्री धनंजय मुंडे यांच्याकडे आहे अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री. पुढचे मंत्री आहे माननीय श्री मंगल प्रभात लोढा यांच्याकडे आहे कौशल्य विकास, रोजगार, उद्योग व संशोधन मंत्री. माननीय श्री उदय सामंत हे आहे उद्योग व मराठी भाषा मंत्री.
पुढचे मंत्री आहे माननीय श्री जयकुमार रावल, हे आहे विपणन व राजशिष्टाचार मंत्री. माननीय पंकजा मुंडे, पर्यावरण व हवामान बदल पशुसंवर्धन मंत्री. पुढचे मंत्री आहे माननीय श्री अतुल सावे, यांच्याकडे आहे ओबीसी विकास, दुग्ध विकास, अपारंपरिक ऊर्जा मंत्री. पुढचे मंत्री आहे माननीय श्री अशोक उईके, हे आहे आदिवासी विकास मंत्री. माननीय श्री शंभूराज देसाई यांच्याकडे आहे पर्यटन, खाण व स्वतंत्र सैनिक कल्याण मंत्री. पुढचे मंत्री आहे माननीय श्री आशिष शेलार, माहिती व तंत्रज्ञान मंत्री. पुढचे मंत्री आहे माननीय श्री दत्तात्रय भरणे, क्रीडा, अल्पसंख्याक विकास व वक्फ मंत्री. पुढच्या मंत्री आहे माननीय अदिती तटकरे, ह्या आहे महिला व बालविकास मंत्री. पुढचे मंत्री आहे माननीय श्री शिवेंद्रराजे भोसले, हे आहे सार्वजनिक बांधकाम मंत्री. पुढचे मंत्री आहे माननीय श्री माणिकराव कोकाटे, हे आहे कृषी मंत्री. पुढचे मंत्री आहे माननीय श्री जयकुमार गोरे, हे आहे ग्रामविकास पंचायत राज मंत्री. पुढचे मंत्री आहे माननीय श्री नरहरी झिरवाळ, हे आहे अन्न व औषध प्रशासन मंत्री. पुढचे मंत्री आहे माननीय श्री संजय सावकारे, हे आहे वस्त्रोद्योग मंत्री. पुढचे मंत्री आहे माननीय श्री संजय शिरसाट, हे आहे सामाजिक न्याय मंत्री. पुढचे मंत्री आहे माननीय श्री प्रताप सरनाईक, हे आहे परिवहन मंत्री. पुढचे मंत्री आहे माननीय श्री भरत गोगावले, हे आहे रोजगार व फलोत्पादन मंत्री. माननीय श्री मकरंद पाटील, हे आहे मदत व पुनर्वसन मंत्री. माननीय श्री नितेश राणे यांच्याकडे आहे मत्स्य आणि बंदरे मंत्री. पुढचे मंत्री आहे माननीय श्री आकाश फुंडकर, हे आहे कामगार मंत्री. पुढचे मंत्री आहे माननीय श्री बाळासाहेब पाटील, हे आहे सहकार मंत्री.
पुढचे मंत्री आहे माननीय श्री प्रकाश आबिटकर. हे आहे सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री. पुढील सर्व मंत्री हे राज्यमंत्री आहे. माननीय माधुरी मिसाळ, सामाजिक न्याय, अल्पसंख्याक विकास व वक्फ मंत्रालय, वैद्यकीय शिक्षण राज्यमंत्री. पुढचे मंत्री आहे माननीय श्री आशिष जयस्वाल. हे आहे अर्थ आणि नियोजन, विधी व न्याय राज्यमंत्री. पुढील मंत्री आहे माननीय मेघना बोर्डीकर. हे आहे सार्वजनिक आरोग्य, कुटुंब कल्याण, पाणी पुरवठा राज्यमंत्री. पुढील मंत्री आहे माननीय श्री इंद्रनील नाईक. हे आहे उच्च आणि तंत्रशिक्षण, आदिवासी विकास आणि पर्यटन राज्यमंत्री. पुढील मंत्री आहे माननीय श्री योगेश कदम. हे आहे गृह, शहर, महसूल, पंचायत राज राज्यमंत्री. पुढचे मंत्री आहे माननीय श्री पंकज भोयर. हे आहे गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार राज्यमंत्री. धन्यवाद. संकलन व व्हिडिओ निर्मिती श्री Balram Macharekar, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद नाशिक.